वार म्हटलं की काहीतरी वेगळाच उत्साह असतो आणि आता आपल्याला पंचमी जवळ आलेली आहे म्हणून बनवायच्या आहे ज्वारीच्या पांढऱ्या शुभ्र लाह्या. तर त्या बनवण्यासाठी आपण कशा बनवणार आहोत, चला तर पाहूया या व्हिडिओमध्ये. 2 ग्लास पाणी चांगलं मस्तपैकी उकळून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकले चवीनुसार मीठ आणि पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे ज्वारी. ज्वारी घेतलेली आहे 2 वाटी. 2 वाटी ज्वारी घेतली आणि मस्तपैकी निवडून घेतली. त्यामध्ये खडाखुडा असेल तो बाजूला केला आणि कचराही बाजूला केला. त्यानंतर 10 मिनटं ज्वारी चांगली उकळून घेतलेली आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ज्वारी आपली उकळत आहे. तर मग आता झाकण ठेवले. 10 मिनिटानंतर आपण हे झाकण काढून पाहणार आहोत. तर हे पहा, आपली ज्वारी चांगली उकळलेली आहे आणि थोडी थोडी शिजतही आलेली आहे. तर मग अशा पद्धतीने आपण ज्वारी उकळून घेतली, ती थोडीशी थंड होऊन दिली. थंड झाल्यानंतर ती आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. पण जाडसर चाळणी असल्यामुळे त्यामुळे मी काय केलं, अगोदर कापड टाकून घेतलं आणि कापड टाकल्यानंतर कॉटनचा कपडा चांगला घेतलेला आहे. कॉटनच्या कपड्यामुळं आपली ज्वारी लवकरच सुकणार आहे आणि ती आपल्याला बांधून ठेवायची आहे, त्यामुळं कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मग ज्वारी त्या कपड्यामध्ये टाकल्यानंतर आणि पाणी सगळं निथळून निघाल्यानंतर अशा पद्धतीने मी ती कपड्यामध्ये बांधून ठेवलेली आहे. तर ही ज्वारी आता एक 7 ते 8 तास आपल्याला कपड्यामध्ये झाकून ठेवायची आहे. मग त्याखाली एक भांडं घेतलेलं आहे आणि वरतून एक झाकण ठेवलेलं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आतमध्ये दमट वातावरण तयार होणार आहे आणि आपली ज्वारी आतल्या आत मस्तपैकी फुगणार आहे. तर मग अशा पद्धतीने 7 तास झाल्यानंतर ज्वारी मी कपड्यातून बाहेर काढून पाहिली तर ती मस्तपैकी सुकली होती आणि थोडी उबट उबट झालेली होती. त्यामुळं ज्वारीच्या लाह्या एकदम मस्त पडणार आहेत आणि पांढऱ्या शुभ्र लाह्या होणार आहेत. मग त्यासाठी घेतलेला आहे एक तवा. तव्यामध्ये आपल्याला ह्या लाह्या गरम करून घ्यायच्या आहेत. तर मग ज्वारी टाकली. तवा थोडासा गरम झाल्यानंतर मूठभर ज्वारी घेतली आणि ती तव्यामध्ये टाकली आणि गॅस एकदम मंद ठेवला. मंद गॅसवर आपल्याला ही ज्वारी भाजून घ्यायची आहे आणि वरतून झाकण ठेवायचं आहे. तवा ठेवा किंवा एखादं खोलगट भांडं असेल ते ठेवा आणि अशा पद्धतीने झाकून ठेवा. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्या लाह्या एकदम फटाफट फुटत आहेत आणि मस्तपैकी पांढऱ्या शुभ्र लाह्या आपल्या तयार होणार आहेत. खोलगट भांडं घेतल्यामुळं काय होतं, ज्वारीच्या लाह्या आपल्या बाहेर उडत नाहीत आणि आतमध्ये त्यांना फुलण्यासाठी जागा तयार होते. तर मग खोलगट भांडं घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्या लाह्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, लाह्यांची रेसिपी आवडली असली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि असे छान छान कमेंट टाका, जेणेकरून तुम्हाला मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल. तर कुकरमध्ये आपण अशा लाह्या बनवू शकतो. कुठलाही सण आला तर एखादा पदार्थ नक्कीच बनतो आणि त्यामागे काहीतरी वैशिष्ट्य असतात. तर मुलांच्या शरीरासाठी एकदम पौष्टिक अशा या लाह्या असतात, म्हणून मग या लाह्या पंचमीला बनवल्या जातात. जुनी प्रथा म्हणून या दूध लाह्या नागोबाला वाहिल्या जातात. तर मग तोपर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. मस्त खा, स्वस्त राहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.